कोरोना, नैसर्गिक तसंच अन्य कारणांमुळे मृत्यू झालेल्या मुद्रांक विक्रेत्यांच्या वारसांना मुद्रांक परवाना हस्तांतरित करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे.
कोरोना तसंच नैसर्गिक आणि अन्य कारणांमुळे मृत्यू झालेल्या मुद्रांक विक्रेत्यांच्या वारसांना मुद्रांक परवाना हस्तांतरित करण्याचा निर्णय राज्य सरकारनं घेतला आहे. याबाबतचा अध्यादेश राज्य शासनानं जारी केला असून त्याचा लाभ सोलापूर जिल्ह्यातील मुद्रांक विक्रेत्यांनाही होणार आहे. अक्कलकोटमध्ये या निर्णयाचा लाभ तिघा मुद्रांक विक्रेत्यांच्या वारसांना होण्याची शक्यता आहे. बनावट मुद्रांक विक्री प्रकरण उघडकीस आल्यानंतर राज्य सरकारनं या क्षेत्रामध्ये अनेक निर्बंध लादले होते. यात मुद्रांक विक्रीची खाजगी वितरण व्यवस्था कमी करून पोस्ट खातं आणि बँकांमार्फत मुद्रांक वितरण व्यवस्था राबवण्याचा निर्णय घेतला होता. पारंपरिक खाजगी मुद्रांक विक्रीचे नवीन परवाने देण्यास शासनानं बंदी घातली होती. नवीन व्यक्तींना तर मुद्रांक विक्री परवाने देणेच बंद करण्यात आलं होतं. यानंतर मध्यंतरीच्या काळात कोरोना महामारीमुळे मृत्युमुखी पडलेल्या मुद्रांक विक्रेत्यांच्या वारसांनी त्यांना उपजीविकेचं साधन मिळावं म्हणून कोरोना काळात मृत्यू झालेल्या मुद्रांक विक्रेत्यांच्या वारसांना पुन्हा मुद्रांक विक्री परवाना हस्तांतरित करून रोजगार द्यावा अशा प्रकारची मागणी केली होती. या निवेदनाबाबत राज्य सरकारनं गांभीर्यानं विचार केला होता. त्यानंतर ज्यांचा मृत्यू सप्टेंबर दोन हजार दहा आणि त्यानंतर नैसर्गिक किंवा अन्य कारणास्तव झाला आहे त्यांच्या वारसांना देखील वारसा हक्कानं त्यांचा मुद्रांक विक्री परवाना हस्तांतरित करण्यास सरकारनं मान्यता दिली आहे. यात अनेक अटी घातल्या असून त्या अटीनुसार मुद्रांक विक्रेत्यांच्या वारसांना अर्ज करावा लागणार आहे. यात खास करून परवानाधारक मुद्रांक विक्रेत्याचा वारसा हा सज्ञान असावा, किमान तो दहावी पास असावा आणि परवानाधारक मुद्रांक विक्रेत्याचा अधिकृत वारसदार म्हणजेच पती, पत्नी, मुलगा, मुलगी, मुलाची विधवा पत्नी, नातू किंवा नात यांना हा परवाना मिळणार असून त्यासाठी त्यांचं प्रतिज्ञापत्रही आवश्यक करण्यात आलं आहे. संबंधित मुद्रांक विक्रेत्यांना जिल्हाधिकाऱ्यांकडे याबाबतचा अर्ज सादर करता येईल.